नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा चमचमीत अशी आपण गवारची भाजी करणार आहोत. म्हणजे गवार मसाला म्हणाला तरीसुद्धा चालेल आणि गवार न खाणारे सुद्धा मागून खातील, एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती खातील अशी आपण टेस्टी गवार भाजी करणार आहोत. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर रोज रोज भाजीला काय बनवायचं समजतच नाही. तर इथं मी मटारचे दाणे आणि गवार साफ करून घेतलेले आहे. तर मटारचे दाणे डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, कारण आत्ता मला करायची आहे गवार भाजी. त्यासाठी इथं गवार बघा कशी नीट करून घेतलेली आहे. ही गावठी गवार आहे. तर बघा अशा प्रकारे मोडून ह्याच्या पाठीमागचा पुढचा भाग काढून टाकायचा आणि शिरासुद्धा काढून टाकायचा. तर गवारीच्या भाजीमध्ये घालत आहे मी बटाटा. तर एक बटाटा घेतलेला आहे, त्याच्यावरचे सालं काढून फोडी करून घेत आहे. तुम्हाला गवारीच्या भाजीमध्ये बटाटा आवडत नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण आम्हाला गवारीच्या भाजीमध्ये बटाटा हा आवडतो, त्याच्यामुळे इथे मी बटाटा घालत आहे. तर बटाटा स्वच्छ असा धुतलेला आहे दोन वेळा आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हा बाजूला ठेवायचा आहे. आपला बटाटा हा लाल पडणार नाही, त्याच्यामुळे पाण्यातच ठेवायचा. तर आता आपण बाजूला ठेवूयात. नंतर आता आपण गवारसुद्धा अशीच करायची आहे, स्वच्छ दोन पाण्यातनं धुवायचे. नंतर पाणी याच्यामध्ये घालून आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचे आहे, कारण ही जी गवार आहे ती मी गावठी घेतलेली आहे आणि गव गावठी गवारला ना कूस असते, तर त्याच्यामुळे ही थोडा वेळ पाण्यातच ठेवायची. तर आता आपण ही दोन्ही तयारी करून घेतले. तर आता आपण वाटणाची सुद्धा तयारी करूया. तर वाटणसाठी मी घेणार आहे इथे दोन कांदे. तर दोन कांदे इथं मध्यम आकाराचे घेतलेत. नंतर आपल्याला हवा टॅमॅटो, तर टॅमॅटोसुद्धा घेत आहे मी. तर आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे अशा प्रकारे. तुम्हाला आवडला का नाही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला आवडतील का? ह्याच्या अगोदर मी फक्त रेसिपीचा व्हिडिओ शूट करायचे, तसे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती असा व्हिडिओ हा पहिल्यांदाच आहे जे की मी स्वतःला दाखवून रेसिपी शूट करत आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का मला कमेंट करून सांगा. तर बघा इथं मी सुरुवातीला कांदे चिरून घेतलेले आहेत, उभे आपल्याला चिरायचे आहेत पातळ. नंतर टॅमॅटोसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने चिरायचे आहेत. तर आता आपण वाटण करणार आहोत, त्याच्यासाठी गॅसकडे वळू. म्हणजे आपल्याला कांदा टॅमॅटो भाजायचा आहे ना म्हणून. तर इथं गॅसवरती कढई ठेवून गॅस चालू केलेला आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं. तर इथं सुकं खोबरं मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. खोबरं हे किसून घेतलेलं आहे, तुम्ही उभं पातळ चिरला तरीसुद्धा चालेल. नंतर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे खोबरं छान लालसर असं भाजलं जाईल. बघू शकता खोबऱ्याला कलर छान आलेला आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मग खोबरं छान लालसर असं परतून घ्यायचं. खोबरं भाजल्यानंतर आपल्याला छान असं खाली काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये आपण जो उभा पातळ चिरलेला कांदा होता तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला चांगला हल हलकासा लालसर असा झाला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. तर छान असं आपण हे सुद्धा भाजून घेणार आहे. पण हा मसाला भाजत असताना गॅस हा मध्यमच ठेवायचा, फास्ट वाढवायचा नाही. कच्चापणा तर राहीलच पण भाजलासुद्धा चांगला जाणार नाही, त्याच्यामुळे गॅस हा मध्यम ठेवून छान असा मसाला भाजून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे खडा मसाला. ते म्हणजे इथं मी दीड चमचा इतकं धने घालत आहे, चार लवंग, चार मिरी आणि एक मोठी वेलची घालत आहे.
तर लवंग आणि मिरी जास्त वापरायची नाही, नाही तर भाजी तिखट होते आणि आपण म्हणू की भाजीला मी मसाला तर कमी वापरला आणि भाजी का तिखट झाली. त्याच्यामुळे लवंग आणि मिरी जे असतात ना ते तिखटपणा जाम येतो, त्याच्यामुळे कमी वापरायचे. तर छान असा हा मसाला भाजून घेतलेला आहे. मग आता भाजलेला मसाला आपल्याला एका ताटामध्ये काढायचा आहे, म्हणजे हा थंड होईल. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला लावायचा आहे. आता थंड व्हायला आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण गवार आणि बटाटे हे आपल्याला दोन्ही भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली होणारी भाजी ही टेस्टी बनते. तर जे गवार आहे ते आपण पाणी जे आहे त्यातलं एक्स्ट्राचं ते आपल्याला असं निथळून घ्यायचं आहे. तर आता आपण गवार आणि बटाटा भाजत असल्यामुळे आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपली कढई तापली की मग आपण गवार ह्याच्यामध्ये घालणार आहोत. गवार आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. गवार भाजल्यामुळे ना भाजी आपली होणारी खूप टेस्टी छान चवदार अशी बनते, त्याच्यामुळे गवार ही भाजूनच घ्यायची. तर सुरुवातीला गवार ही ओली आहे म्हणून आपल्याला नुसतीच भाजून घ्यायची आहे. नंतर मग आपल्याला अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे आणि मग आपल्याला गवार छान अशी भाजून घ्यायची आहे. तेल नंतर घालायचं कारण अगोदर गवारीला ओलसरपणा असतो, गवार ओली असल्यामुळे, म्हणून लगेच तेल घालायची घाई करायची नाही. त्याच्यातलं पाणी आटलं की मग आपल्याला याच्यामध्ये तेल घालून गवार छान अशी मध्य आचेवरती डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे. बघू शकता गवार छान अशी भाजली गेले. मग आपण खाली एका ताटामध्ये काढणार आहोत. गवारीच्या भाजीमध्ये आपण बटाटा घालणार आहोत ना, मग तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. परतून म्हणजे तळून घ्यायचा आहे. इथं मी जास्तीचं तेल वापरणार नाही, थोडंसंच म्हणजे अर्धा पळी इतकंच तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये बटाटा हा फ्राय करून घेतलेला आहे. तर बघा छान असा बटाटा फ्राय करून घेतला की भाजीमध्ये खायला खूप चवदार लागतो, त्याच्यामुळे हा बटाटा असा फ्राय करून घ्यायचाच. नंतर तेलातनं आपल्याला अशा प्रकारे निथळून हा बटाटा सुद्धा काढून घ्यायचा आहे.
तर बघा आपण गवार बटाटा तळून घेऊसपर्यंत बाजूला जो मसाला भाजून ठेवलेला होता ना तो सुद्धा थंड झालेला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घातलेलं आहे. तर आता आपण मिक्सरला छान असं वाटण करून घेणार आहोत. बघू शकता इथं मी थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घेतलेलं आहे.
चला आता आपण गवारीची भाजी करूयात. त्यासाठी गॅस चालू केलेला आहे आणि त्याच कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे, म्हणजे आपली जास्तीची भांडी खराब व्हायला नको म्हणून मी अगोदर गवार बटाटा तळलेली जी कढई होती त्याच कढईमध्ये भाजी करत आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपण जे केलेलं वाटण होतं ना ते आपल्याला घालून घ्यायचं. गॅस हा मध्यम करून ना छान हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच आपलं हे वाटण. तर बघा छान असं सतत हलवत राहायचं म्हणजे मसाला छान भाजला जातो. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले, ते म्हणजे एक चमच धना पावडर, एक चमच लाल तिखट आणि एक चमच कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडीशी पाव चमच इतकी हळद घालायची आहे. आता हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं बघा मसाल्याचा हा डबा दिसत असेल ना, हे डबे माझे मिशोवरचे आहेत. म्हणजे कसं एक डबा काढला ना त्याच्यातलं आपल्याला भाजीला जेवढं टाकायचं आहे तेवढं आपण वापरू शकतो, म्हणजे चार पाच भरणे आपल्याला काढायला नको म्हणून मी तो मसाल्याचा डबा घेतलेला आहे.
नंतर बघा छान हा मसाला भाजला की मग आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे अर्धा ग्लास इतकं. मग ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटं हा मसाला शिजवून घेणार आहोत. ह्याच्यातनं चांगलं तेल सेपरेट होईपर्यंत हा मसाला शिजवायचा आहे. बघू शकता तेल कसं सुटलेलं आहे, मसाला छान असा आपला भाजला गेला आहे असं समजायचं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घेतलेल्या बटाट्याचे फोडी घालायचे आहेत आणि गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीला तरी येणार नाही आणि टेस्टीसुद्धा भाजी लागणार नाही. तर थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण एक तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. म्हणजे हा बटाटा आपला शिजला जाईल. गॅस मध्यमच ठेवलेला आहे. बटाटा अगोदर तळून घेतल्यामुळे इथे लगेच शिजला जातो. तर बघा बटाटा आपला कितपत शिजवायचा आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला बटाटा हा शिजवून पण घ्यायचा नाही आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही. एक ऐंशी टक्के आपल्याला बटाटा हा शिजवून घ्यायचा आहे. मग नंतर आपल्याला गवार घालायचे. गवार नंतर का घालायची, जर आपण अगोदर बटाट्यासोबत घातली असती तर बटाट्याला शिजायला वेळ लागतो आणि गवार लगेच शिजली जाते. मग गवार जास्त शिजेल, पुढे जाईल, ते चिगळा होईल. त्याच्यामुळे आपल्याला बटाटा अगोदर शिजवून घ्यायचा आहे, मग ह्याच्यामध्ये गवार घालायचे. आता भाजी जास्त दाटसर आहे आणि शिजून आणखीन थोडीशी कमी होईल म्हणून इथं मी परत पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला झाकण बघा कशा प्रकारे ठेवायचं आहे, थोडीशी जागा अशी खुली ठेवायची आहे आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
त्यामुळे आपल्या भाजीला तरी कट छान येतो. तर बघा झाकण ठेवून आणखीन दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेले आहे. गवार शिजायला वेळ लागत नाही. आणि बघा फायनली आपली इथं बटाट गवारची भाजी तयार झालेली आहे. वरनं बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलेला आहे. बघा न खाणारे सुद्धा मागून खाते. चमचमीत इथं आपला गवार मसाला तयार झालेला आहे. बघा तुमच्यासुद्धा बघून तोंडाला पाणी सुटलं का? एकदम टेस्टी कलर बघू शकता आणि खूप छान अशी ही भाजी होते. खरंच एकदा तुम्ही करून बघा, नेहमी तुम्ही या पद्धतीत कराल, एवढी टेस्टी ही भाजी बनते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. हॉटेलला जाण्याची काहीच गरज नाही. अगदी हॉटेल स्टाईल गवार मसाला तयार झालेला आहे. मग ह्याच भाजीसोबत खाण्यासाठी इथं मी करत आहे फुलके. तुम्ही चपाती, भाकरी, राईस कशासोबत खावा, एक नंबर अशी भाजी ही लागते, खूप टेस्टी अशी बनते. पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि छान असं मस्तपैकी आता आपण ताट करून घेणार आहोत. तर इथं बघा आपले आहेत फुलके, गरमागरम राईस, त्याच्याचबरोबर आहे वरण आणि पापड. तर पापडांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. इथे आहे तांदळाचा पापड, उडदाचा पापड. तुम्ही जर अजूनपर्यंत केला नसाल तर एकदम सोप्या पद्धतीत आहे, ते बघून तुम्ही करू शकता. नंतर आहे इथं आंब्याचं लोणचं, तर हे सुद्धा संपत आलेलं आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, कैरीचं लोणचं. तर बघा संध्याकाळसाठी अशी छोटीशी मिनी थाळी आपली तयार होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.